देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोललेल्या वक्तव्यावर डॉक्टर विश्वजीत कदम यांनी परखड शब्दात मत व्यक्त केले आहे. अमित शहा म्हणाले, सध्या आंबेडकर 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 बोलणे फॅशन झाली आहे. देवाचे नाव एवढे घेतले असते तर सात जन्म स्वर्गात गेला असतात. या वक्तव्यावर अमित शहा यांनी आपली चूक मान्य करत देशाची माफी मागितलीच पाहिजे अशा कठोर शब्दात आपली नाराजी डॉक्टर विश्वजीत कदम यांनी व्यक्त केली. Prashant Kamble, Agrani News, Vita.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता.